आणि आता बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर अवैध वाळू उपसा आणि वाहतुकी विरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या पथकाने भीमा नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या अठरा लाकडी होड्या या जेसीबी आणि कटरच्या साहाय्याने पूर्णपणे नष्ट करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली. काल पंढरपूर शहरात नजीकच्या चंद्रभागा नदीपात्रामध्ये पंढरपूर इसबाबी दरम्यान असणाऱ्या ओढ्यांमधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या आठ लाकडी होड्या जेसीबीच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्या. तसेच शिरढोण इसबाबी दरम्यान असणाऱ्या ओढ्यांमधील अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या दहा लाकडी होड्या कट्टरच्या साहाय्याने कट करून पूर्णपणे नष्ट करण्यात आल्या. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.